दक्ष न्यूज प्रस्तुत दक्ष चर्चा, प्रश्न तुमच्या मनातील.
नमस्कार, मी मानसी देशमुख. दक्ष न्यूज प्रस्तुत दक्ष चर्चा प्रश्न तुमच्या मनातील या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत. आणि आज आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी आलेले आहेत सुवर्णा क्षीरसागरजी. नमस्कार सुवर्णा मॅम.
नमस्कार. नमस्कार.
मॅडमांचा परिचय सांगायचा झाला तर त्या वयाच्या 5व्या वर्षापासूनच संगीत शिकतायत आणि त्यांनी गायन या क्षेत्रामध्ये संगीत अलंकार ही पदवी प्राप्त केली आहे. मॅडम नमस्कार, दक्ष न्यूज चर्चेमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
सगळ्यात आधी म्हणजे तुमच्याबद्दल ऐकून होते, पण आज तुमच्याशी चर्चा करण्याची संधी मिळाली, त्याच्यामुळे आनंद होतोय खूप. आणि तुमच्याकडून हे जाणून घ्यायला आवडेल की गायन आणि तुमचं नातं कसं निर्माण झालं?
खूप छान प्रश्न विचारलाय पहिलाच. <laughs> ॲक्च्युली वयाच्या 5व्या वर्षी ज्या वेळेला मी बाबांच्या सोबत भजनी मंडळामध्ये जात होते आणि तिथे बाबा म्हणायचे की एखादी ओवी म्हण, एखादा अभंग म्हण, असं करत करत म्हणजे मी गायला लागले आणि मग लोकांची वाहवा मिळत गेली की बाबांना मग म्हणायचे लोक की छान आहे कन्येचा आवाज, गोड आहे वगैरे.
हा.
आणि मग म्हणजे खरा एका सुवर्णा क्षीरसागर या गायिकेचा जन्म हा त्या भजनी मंडळामध्ये झाला, त्या हरिपाठामध्ये झाला.
हो हो. हे झालं गायनाचं. मग वादन आणि तुमचं नातं कसं निर्माण झालं?
ऍक्च्युली काय झालं की गाणं पुढे म्हणजे शिकणं चालू होतं, गाणं सुरू झालेलं होतं. मधल्या प्रवासामध्ये असं झालं की माझी मोठी बहीण मला म्हणायची की बघ सगळे बरेच गायक लोक, गायिका वगैरे जे आहेत त्या हार्मोनियम वादन करून गातात, सो तू सुद्धा हार्मोनियम वादन करून गायलं तर ते जास्त छान वाटेल.
अगदी.
मग मला पण असं वाटायला लागलं की अरे हो, म्हणजे गायला पण ते जरा छान वाटतं आणि म्हणजे स्वर वगैरे मिळतात पटकन, एखादी हरकत एखादी जागा घ्यायची असेल तर ते विना हरकत आपण, विना सायास ती हरकत आपण घेऊ शकतो. आणि असं थोडंसं अभ्यासांती मग मी पण ठरवलं की आपण हार्मोनियम पण वादन शिकायला हवं. आणि मग तिथून सेल्फ स्टडी काही बाबांकडे वगैरे असं करत करत माझा हार्मोनियमचा सुद्धा प्रवास पुढे पुढे शिकण्याचा सुरू झाला.
अच्छा. म्हणजे तुमचे वडीलच तुमचे गुरु देखील आहेत.
हो, पहिले गुरु ते म्हटलं तरी चालेल.
ओके. आजपर्यंत तुम्ही बरेच असे कार्यक्रम केलेले आहेत, तर त्यातला एखादा तुम्हाला आठवणारा किस्सा कोणता?
Nashik रोडला ऋतुरंग भवनामध्ये एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये म्हणजे मला खूप सरप्रायझिंग होतं ते सगळं, की ज्या वेळेला म्हणजे प्रोग्राम चालू होता, माझ्या मते पंचरत्नाचा आमचा तो प्रयोग होता आणि पंचरत्नाच्या त्या कार्यक्रमामध्ये मी व्हायोलिनवरच एक लावणी सादर केली होती. आणि समोरच एक प्रेक्षागृहामध्ये एक जण काका एक बसलेले होते, वयोवृद्ध काका होते.
हा.
तर ते कंटिन्युअसली म्हणजे एक काय म्हणतो स्पॉन्टेनियसली अगदी ते वा वा क्या बात है वगैरे असं असं ते ज्या त्या हरकती ज्या होत्या त्यांना ते दाद देत होते छान प्रकारे. आणि म्हणजे अशी बरीच मंडळी होती. आणि कार्यक्रम झाला, सगळे भेटायला आले आणि म्हणजे ती एक प्रथा आहे आपल्याकडे, ती खूप छान प्रथा आहे. आणि मला असं वाटतं की ती एनर्जी देणारी, एका कलाकाराला एनर्जी देणारी एक खूप सुंदर पद्धत आहे की कार्यक्रम झाला की कलाकारांना जाऊन भेटणं.
हो.
आणि ती मला खूप म्हणजे भावली ती पद्धत की ज्या वेळेला सगळे प्रेक्षक वगैरे भेटायला आले, सगळ्यांनी आम्ही नमस्कार केले, म्हणजे माझ्या मैत्रिणी वगैरे आम्ही सगळेच होतो कलाकार मंडळी.
हा.
तर त्या काकांनी काय केलं, माझ्यासमोर डायरेक्ट एक पेपर आणून दिला आणि त्या पेपरमध्ये माझं चित्र त्यांनी काढलेलं होतं, अतिशय सुरेख चित्र. म्हणजे मला मी पहिले अगदी भारावून गेले की हे असं पण होऊ शकतं.
हा, हा.
म्हणजे प्रेक्षकांचं प्रेम किंवा प्रेक्षकांची आपल्याविषयीची जी आपुलकी आहे ती किती मोठी असते ना, किंवा एका एका तासाच्या किंवा 2 तासाच्या कार्यक्रमामध्ये ते किती आपलेसे करतात कलाकारांना.
हा. हो, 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 अगदीच.
आणि म्हणून मला असं वाटतं की ती एक एनर्जी आहे ऑडियन्सकडून, प्रेक्षकांकडून आपल्याला मिळणारी.
हा.
आणि ती मला असं सांगायला खूप छान वाटतं की पुढच्या कार्यक्रमासाठी ती आता मिळालेली एक प्रकारची ऊर्जा आहे.
हो, नक्कीच.
आणि तो क्षण मला खूप आवडला होता.
अगदीच छान असा तुमचा अनुभव आहे. आणि आता आमच्या प्रेक्षकांना जर थोडीशी तुमची नजाकत ऐकायला मिळाली तर बरं होईल.
नक्कीच. <chuckles>
साधारण आत्ताची जी पिढी आहे तिला सराव आणि रियाज हे जरा कंटाळवाणं वाटतं आणि व्हायोलिन म्हटलं तर म्हणजे अगदीच सराव हा खूप महत्वाचा आहे.
अगदी अगदी.
तुम्ही ते कसं केलं? तुम्ही किती वेळ सराव करत होता?
मी ऍक्च्युली गुरुजींनी दिलेली एखादी फ्रेज असेल समजा की किंवा एखादी ओळ दिलेली असेल, कारण आमच्याकडे ओळीचाच हिशोब असतो व्हायोलिनकडे.
हा.
म्हणजे एक एक अंतरा, गाण्याचा अंतर असो किंवा रागदारीमध्ये सांगायचं झालं तर 4 आलाप किंवा 4 ताना, 2 ताना या सुद्धा महिनोन महिने आम्ही वाजवत असतो आणि तेव्हा कुठे ते हातातनं निघायला हळूहळू सुरुवात होते. म्हणजे इतर वाद्यांना ज्याप्रमाणे मेहनत लागते तर त्याच्यापेक्षा 10 पटीने म्हणूयात आपण. म्हणजे मी असं म्हणेन की आपल्याकडे खूप छान शब्द आहे की ढोर मेहनत म्हणतात, तर मी असं म्हणेल की ढोर मेहनतीने करण्याचा जो एक रियाज आहे तर तो करावा लागतो आपल्याला आणि त्यानंतर व्हायोलिन आपल्याला थोडंफार मिळतं हातामध्ये. अशा प्रकारे मेहनत करावीच लागते आणि ती करायलाच हवी, त्याशिवाय काही हे नाही. कारण त्यानंतरचा म्हणजे ते मिळाल्यानंतर म्हणजे मेहनतीनंतर मिळाल्याचं जे यश आहे तर ते <clears throat> त्यानंतरचा जो आनंद आहे तर तो कशात त्याची गणती होणार नाही.
हो. गायन आणि वादन याकडे आजची तरुण जी पिढी आहे ती करिअर या दृष्टीने बघू शकते का, आणि जर बघू शकते तर कसं?
100% बघू शकते. म्हणजे मला असं <clears throat> Mandar चोळकरांच्या चार ओळी या निमित्ताने आठवतात की भरपंखातून स्वप्न उद्याचे झेप घेरे पाखरा उजळून घे साधका. म्हणजे तुमच्यामध्ये जर खऱ्या अर्थाने ते गट्स असतील, ती पॉवर असेल, तुमच्यामध्ये करण्याची जिद्द असेल तर तुम्ही कुठलंही गाणं असो किंवा वादन असो ते जर मन लावून तुम्ही केलं तर ते 100% तुम्हाला त्याच्यात यश मिळू शकतं आणि करिअर म्हणून हा विषय नक्कीच तुम्ही निवडू शकता. म्हणजे त्याचं ज्वलंत उदाहरण मी स्वतः आहे. नो डाऊट की खूप खाच खळग्यातनं जायला लागतं, पण कुठल्याही क्षेत्रात ते करावंच लागतं. कुणालाही अगदी आपसूक सगळ्या गोष्टी लगेच मिळत नाही, सगळ्यांना त्या प्रसंगातून त्या प्रवासातून जावंच लागतं. आणि मला असं वाटतं की पूर्णत्वास जाण्यासाठी तो प्रवास पण तितकाच महत्वाचा असतो. म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला माझ्यासारखं असंच मुलाखती वगैरे मध्ये सांगता येऊ शकतं की मी हे हे केलेलं आहे.
नक्कीच.
सो स्ट्रगल मला खूप आवडतो आणि तो असावा पण असं मला वाटतं.
लहानपणापासूनच गायक आणि वादक हे बनण्याची इच्छा होती की?
ऍक्च्युली सुरुवातीला तर मी गायिकाच होते.
हां, हां.
<laughs> पण नंतर आदरणीय प्रभाकर जोग काकांचं गाणं व्हायोलिनवर ऐकलं आणि तिथून ती प्रेरणा मिळत गेली.
हां. ओके.
त्या निमित्ताने मग मी त्यांना पुढे भेटायला सुद्धा गेले होते. तर एक या निमित्ताने एक अनुभव मला सांगावा असा वाटतो की आदरणीय काकांना जेव्हा मी भेटायला गेले होते तेव्हा गाभाऱ्यातल्या देवाला जसं आपण बघतो आणि त्यानंतर आपल्यामध्ये होणारे बदल, ती आसव येणं किंवा ती अंगाची थरथर होणं, अंगावर काटा येणं, हे सगळं मला त्या क्षणी झालं.
नक्कीच. हं, हं. हं.
म्हणजे जेव्हा दरवाजा उघडला आणि काका समोर उभे होते आणि मी जाणार आतमध्ये तेव्हा ती मूर्ती दिसली मला, तर मला लिटरली असं वाटलं, म्हणजे आता सुद्धा मला फिलिंग होतंय ते की काका भेटल्यावर मला व्हायोलिनचा देव भेटला.
हां. हां.
मी एक आर्टिकल पण लिहिलं होतं त्याच्यावर की व्हायोलिनचा देव म्हणून.
हं, हं.
आणि त्या म्हणजे तो क्षण माझ्यासाठी आयुष्यातला खूप अमूल्य असा क्षण होता की गाभाऱ्यातला देव मिळावा तसा मला व्हायोलिनचा देव त्या दिवशी भेटला होता.
तुमचं एखादं आवडतं गाणं आमच्या प्रेक्षकांनी ऐकलं तर?
नक्कीच आनंद चित्रपटातलं एक गाणं आपल्या समोर सादर करते.
हो, हो, नक्कीच. व्हायोलिन या वाद्याकडे सर्वजण सॅड पद्धतीने बघत असतात, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की आपले जे भाव आहेत तर ते सगळे आपले भाव आपल्या वाद्यात दिसतात. मला एका कार्यक्रमामध्ये एका प्रेक्षकाने सांगितलं होतं की मॅडम तुमचा स्वभाव, मी खूप जणांचा Nashik मध्ये खूप जणांचं व्हायोलिन ऐकलं, पण तुमचा स्वभाव त्या व्हायोलिनमध्ये दिसतो.
सो मला असं वाटतं की गाण्याचा जो भाव असेल तो आपण त्या वाद्यातून काढू शकतो. मला तर हे म्हणायचंय की उलट असं वाद्य आहे की ते आपल्या गळ्यातल्या ज्या ज्या हरकती, ज्या ज्या जागा निघतात त्या सगळ्या जागा यातून निघू शकतात या वाद्यातनं. सो त्यामुळे मी या मताला थोडंसं म्हणजे मला असं थोडं वाटतं की सॅडच असं नाहीये, सगळ्या प्रकारची गाणी आपण त्याच्यावर वाजवू शकतो. याचं एक उदाहरण म्हणून मी एक मराठी गाणं आपल्या समोर सादर करते.
हा.
म्हणजे त्यातून तुम्हाला कळेल की सॅड पण आणि आनंदी सगळ्या प्रकारचे मूड यातून आपण क्रिएट करू शकतो.
टिकटिक वाजते हे अगदी म्हणजे आत्ताच्या तरुण पिढीचं सगळ्यात आवडतं आणि जवळचं गाणं आहे. दुनियादारी, जे म्हणजे आताच्या मैत्रीच्या युगातलं गाणं आहे, त्यामुळे ते मला आणि माझ्यासोबत आपल्या दक्ष न्यूजच्या प्रेक्षकांना चांगलंच भावलंय.
अगदी. <laughs>
वाद्य वाजवणं म्हणजे खूप कठीण काम आहे आणि त्याला पेशन्स ची खूप गरज आहे आणि आताच्या तरुण पिढीकडे पेशन्स नावाची गोष्ट कमी आहे असं आपण अनेक वेळा ऐकलेलं आहे.
अगदी.
याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी असं म्हणेन की हे वाद्य तसं खूप पेशन्स आणि पॅशन अशा दोन गोष्टींनी एकत्रित केलं गेलेलं वाद्य असं असं म्हणूयात आपण. म्हणजे पेशन्स पण ठेवला पाहिजे आणि पॅशनेटली पण केलं गेलं पाहिजे. काय होतं की जरी आपल्याकडे आपण सगळेच बिझी बिझी आहोत, सगळं आहोत, पण मी असं व्हायोलिनच्या माझ्या विद्यार्थ्यांना नेहमी म्हणत असते की अन्न, वस्त्र, निवारा आणि त्याच्याबरोबर व्हायोलिनचा रियाज हे मूलभूत गरजा आपल्या आहेत म्हणून. सो हा प्रवास जो आहे, मला असं वाटतं की कुठेतरी शिकवणाऱ्या गुरूंवर पण डिपेंड आहे की मुलांचा इंटरेस्ट टिकून ठेवणं आणि शास्त्रीयपासून सुगमपर्यंत आणि सुगमपासून शास्त्रीयपर्यंत नेणं आणण्याचा जो काही प्रवास आहे, तर तो जर गुरूंनी व्यवस्थित केला तर मुलं कंटाळणार नाहीत. रोज जर खाऊ नवीन मिळत गेला, म्हणजे रोजचा रियाज जर नवीन पद्धतीने काहीतरी नवीन मिळत गेला तर त्यांचा इंटरेस्ट डेव्हलप होतो. आता एक सांगायला आनंद होतो की माझ्याकडे 98% सगळे यंगस्टर्स शिकतात व्हायलिन. सो खूप आनंद होतो की खूप छान करतात ती मुलं सगळं रियाज वगैरे इतकं छान. सो मला असं वाटतं की हे कुठेतरी एक गुरु म्हणून माझ्यावर पण ती जबाबदारी आहे आणि शिष्य म्हणून मुलांवर पण तेवढीच जबाबदारी आहे की त्यांनी ते करायला हवं.
अगदीच. तुमच्या आवडीचं एखादं गाणं सादर करा.
नक्कीच.
यापुढचं तुमचं स्वप्न काय आहे?
खूप छान प्रश्न विचारलास मानसी. <clears throat> माझं स्वप्न एक आहे की आपलं जे भारतीय शास्त्रीय संगीत असेल किंवा सुगम संगीत असेल, फिल्मी सॉंग्स वगैरे हे ते, सो ते आत्ताच्या पिढीने, म्हणजे माझे सगळे विद्यार्थ्यांना मी नेहमी सांगत असते की हे कुठेतरी पाश्चात्य देशांमध्ये आपण आपलं संगीत जे आहे, भारताचं संगीत आहे, ते व्हायोलिनद्वारे पोहोचवावं, हे माझं खूप मोठं स्वप्न आहे. आणि ते कुण्या एका विद्यार्थ्याने नसावं, तर समूहाच्या समूह, म्हणजे त्यांच्याकडे जसे मोठमोठे ग्रुप्स आहेत, व्हायोलिनचे ग्रुप्स आहेत, ते त्यांचे लोक येऊन भारतात कार्यक्रम करतात किंवा इतर देशांमध्ये कार्यक्रम करतात. तसं मला असं वाटतं की भारतातल्या लोकांचे ग्रुप छानपैकी तिथे जाऊन त्यांनी शास्त्रीय संगीताचे परफॉर्मन्सेस किंवा सुगम संगीताचे परफॉर्मन्सेस करायला हवेत. हे माझं खूप मोठं स्वप्न आहे आणि मला खात्री आहे की ते पूर्ण होणार आहे.
नक्कीच पूर्ण होणार. आता व्हायोलिन म्हटलं की आपल्याला सर्वांना आठवते ते लक्ष्मीकांत प्यारेलालजींचं एक प्यार का नगमा है, तर ते आमच्या प्रेक्षकांना ऐकवाल का?
बरोबर आहे, जरूर, नक्कीच ऐकवेन.
दक्ष न्यूज चर्चेमध्ये सुवर्णजींसोबत आपली जी गाण्यांची मैफिल रंगली होती ती कधीही संपू नये हे तुम्हा आपल्या सर्वांनाच वाटतंय, पण आपल्याला वेळेचं बंधन असल्या कारणाने आपण त्यांची आता रजा घेऊयात. सुवर्णजी, धन्यवाद, तुम्ही दक्ष न्यूजला तुमचा अमूल्य असा वेळ दिला.
ओके,
तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you. Daksh news प्रस्तुत दक्ष चर्चा, प्रश्न तुमच्या मनातील या कार्यक्रमामध्ये आपण अनेक मान्यवरांना वेळोवेळी भेटणार आहोत. वेळ झाली आता इथेच थांबण्याची. पाहत रहा दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.